शासन का हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. शासकों होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके बात करो, बात करो, बात करो. तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. होंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे. हक्काचा नाही कुणाच्या बापाचा.
अ, मित्रांनो, नागपूरच्या या संविधान परिसरामध्ये अंगणवाडी कर्मचारी सभा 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 यांच्या वतीने आज इथे मोठा इथं धरणं आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनामध्ये शासन प्रशासनाने आपल्या मागण्याला घेऊन आज इथे हा भव्य दिवस आंदोलन करण्यात आलं आहे आणि या आंदोलनामध्ये अ, मो- या कार्यकर्त्यांनी सुद्धा इथे जुळलेले आहे.
सभा.
जे अंगणवाडी सगळ्या अ, या कर्म- कर्मचारी आहे त्यांनी इथे आंदोलन पुकारलेलं आहे. आपल्याकडे मान्यवर माहिती दिलेलं आहे. काय सांगून शासन काय मागणी तुम्ही उतरलेलं आहे, काय सांगणार मला पाहिजे सर.
मी माया ढाकणे, अंगणवाडी कर्मचारी सभा नागपूरचे अध्यक्ष आहे आणि आमचे आम- जे कामगार आहेत, असंघटित कामगारामध्ये आम्ही मोडत असतो आणि शासनाने आता जे कायदे, चार संहिता कायदे अ, केलेले आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन करत आहोत. हा हे सगळं महाराष्ट्रभर आमच्या संघटनेतर्फे आंदोलन चालू आहे आणि शासन हे आम्हाला नेहमी जे अ, तळागाळातले लोक आहे त्यांच्याशी आ- ते आम्ही त्यांची सेवा करत असतो आणि आम्ही ज्यांचे ग- त्या लोकांच्या सेवा करतो आणि हे शासन आमच्यासोबत नेहमी दुजाभाव करतो. हे श्रीमंताचं आहे, अंदाने अंबानीसारख्या लोकांचं शासन आहे आणि जे आम्ही असंघटित कामगार म्हणून आम्हाला कामगार म्हणूनच नेमलेलं नाही. आम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस हे झोपडपट्ट्यामध्ये, ग्रामीण वस्त्यामध्ये जिथे जायला रस्ते नसतात, कोणत्या सोयी नसतात, अशा ठिकाणी आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीस कामं करतात आणि हे शासनाला आमच्या दुर्लक्षित आहे. आता दोन महिन्यापासून आम्हाला केंद्र शासनाने पैसे नाही दिले. आमचे पेन्शनचा प्रश्न आहे, तो किती दिवसापासून प्रलंबित आहे, तो त्याचा निर्णय अजून देत नाही. ग्रॅज्युएटी लागू केली ते पण आम्हाला देत नाही आहे आणि नेहमी नेहमी आम्हाला रस्त्यावर उभं व्हावं लागतं. हे शासन आम्हाला ते करायला भाग पाडते आणि नेहमीच आम्हाला संघर्ष करावा लागते. आता तुम्ही बोला.
अंगणवाडी महिलांना निरंतर संघर्ष करावा लागते आणि या संघर्षाच्या कुठे ना कुठे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याला धरून आज नागपूरच्या संविधान परिसरामध्ये उतरलेलं आहे, रिंगणामध्ये उतरलेलं आहे आणि एक आपला ज्या शासन पाहिजे त्याच्याकडे आपली मागणी ताकदीने त्यांनी मागितलेली आहे. याकरता त्यांनी आंदोलन करत आहे. आपल्याकडे माननीय मॅडम जुळले आहेत, त्यांची प्रतिक्रिया घेऊया, काय सांगणार?
माझा परिचय कृष्णाबाई भानारकर, मी अंगणवाडी कर्मचारी सभेची राज्य कार्याध्यक्ष आहे आणि आज बारा तारखेला भारतभर कामगार विरुद्ध मागण्याच्या संबंधानं ज्या सरकारनं कामगार कायदे रद्द करून त्या कामगार कायद्याचं रूपांतर फक्त चार कायद्यामध्ये केलं आहे आणि त्या कार त्या कामगार कायद्यामध्ये अंगणवाडी कर्मचारी हे त्या कायद्यामध्ये मोडत असतात आणि म्हणून भारतभरच्या या संपामध्ये आम्ही अंगणवाडी कार्यकर्त्या, सर्व भारतातील अंगणवाडी कार्यकर्त्या या संपात संपात सहभागी झाले झालेलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या जे शासनाने ग्रॅज्युएटी उच्च न्यायालयाच्या उच्च न्यायालयामध्ये आमची संघटनेच्या संघटनेच्या वतीनं, कृती समितीच्या वतीनं उच्च न्यायालयामध्ये केस आहे आणि सरकारने ग्रॅज्युएटी मंजूर केली, सरकारने पेन्शन मंजूर केली, परंतु त्यांनी अजूनही त्याचा निर्णय घेतला नाही, त्याचा जी आर काढला नाही आणि परत एकदा शासनाने आमचा पगार दो फरवरीला फरवरी चोवीसला वाढवून दिला, परंतु त्यात सरकारने असं ठरवलं होतं की पंधरा हजार सरसकट अंगणवाडी कार्यकर्तीचा पगार असावा आणि साडेसात हजार हे मदतनीचा पगार असावा, परंतु शासनाने आमच्या बरोबर गद्दारी करून त्यात त्या पगारामध्ये प्रोत्साहन भत्ता लागू केला आणि जर प्रोत्साहन भत्ता ती बाई बरोबर पूर्ण करत नसेल, त्या प्रोत्साहन भत्त्याच्या अटी पूर्ण करत नसेल, तर अशा प्रकारे आमच्या बरोबर सरकारने सातत्याने खेळ करत असतो आणि त्या प्रोत्साहन भत्त्याचं रूपांतर आमच्या पगारात करून आमच्या बायाचे आतापर्यंतचे बऱ्याच बायांनी शंभर टक्के काम करून सुद्धा त्यांचे प्रोत्साहन भत्ते सरकारने दिले नाही. म्हणून आमची मागणी सरसकट मागणी अशी आहे की सरकारने जे पंधरा हजार रुपये मानधन करून दिलं होतं ते मानधन हे प्रोत्साहन भत्ता न ठेवता सरसकट पगारामध्ये करून द्यावं अशी आमची मागणी आहे. आणि जे ग्रॅज्युएटी आम्हाला मंजूर केली ती तातडीनं ग्रॅज्युएटी संपूर्ण कार्यकर्त्याच्या पदरात पडावी. आणि आमच्या बऱ्याच अशा मागण्या आहेत. उन्हाळ्याच्या सुट्ट्यात एक महिन्याची उन्हाळी सुट्टी मिळावी, उन्हाळी सुट्टीमध्ये आहार बंद असावा, ज्या ज्याप्रमाणे बाकीच्या कर्मचाऱ्यांना सुट्ट्या आहेत तशा प्रकारे आम्हाला सुद्धा सुट्ट्या असाव्या, अशा बऱ्याच अशा मागण्या आहेत आमच्या. आणि प्रमुख मागणी आमची पगारवाढीची आहे, पगारवाढ अजून पेन्शनची आहे, अशा अनेक मागण्या आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. कामगार कायद्यामध्ये आम्ही मोडत असल्यामुळं आम्ही सर्व अंगणवाडी कर्मचारी सभा नागपूरच्या वतीनं या ठिकाणी या सभेचं आयोजन रूपांतर आयोजित केलं होतं नागपूर शहरातील माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि या ठिकाणी मला त्या ठिकाणी या ठिकाणी बोलावलं आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी अंगणवाडी कर्मचारी सभा नागपूरच्या वतीने त्यांचा आभार मानतो. आणि या ठिकाणी आपण मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, आमच्या या मागण्या शासनापर्यंत पोहोचवाव्या एवढी त्या ठिकाणी आपल्याला विनंती करते. जय भीम.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा इथे यांचं एक आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनामध्ये मनीषा पाटील मॅडम सुद्धा जुळलेले आहे, त्या सुद्धा एक अंगणवाडी सेविका आहे आणि कुठे ना कुठे शासनापर्यंत आपली मांग पोहोचवण्यासाठी ह्या ताकदीने या आंदोलनामध्ये सामील झालेला आहे आणि शासनाला नाही तरी जागवत आहे याकडे ते उतरलेलं आहे. काय सांगणार जाणून घेऊया मॅडम, आपला परिचय सांगा, काय मुद्दे घेऊन आपण जनते जनतेपर्यंत आणि सरकारपर्यंत आपल्या मुद्दे घेऊन पोहोचून राहिले आहात, परिचय सांगा.
मी मनीषा पाटील आहे, अंगणवाडी कर्मचारी सभा महारा नागपूरचे उपाध्यक्ष आहे. आज बारा फरवरीला संविधान चौक येथे आम्ही सर्व कामगार संघटनेचा मोर्चा असल्यामुळे आम्ही सुद्धा अंगणवाडी कर्मचारी सभा यामध्ये उतरलेलो आहे. आमच्या बऱ्याच मागण्या प्रलंबित आहेत. सरकारने जे पेन्शन आणि ग्रॅज्युएटीचं आहे तोपर्यंत अजूनपर्यंत तो आमचं ज्या जुन्या सेविका आहे पंच्याहत्तर पासून आमची योजना सुरू झालेली आहे. आज जुन्या सेविका रिटायर्ड झालेल्या आहेत, परंतु त्यांना त्यांना असं आज त्यांचा आधार कोणी नाही आहे. त्यांना त्यांच्या दवाई औषधीला खर्च कोणी करू शकत नाही. त्यांची खूप वाताहत होत आहे, कारण की त्यांचं पोषण पालन पोषण कोण करणार. आज त्यांना जीवन मरणाचा प्रश्न त्यांच्या पुढे उभा आहे. त्यामुळे सरकारने ज्या निवृत्त झालेल्या सर्व सेविका मदतनीस यांना पेन्शनचा जो मार्ग आहे तो लवकरात लवकर सोडवावा. तसेच ग्रॅज्युटी सुद्धा ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएशन सुद्धा लागू करावी, कारण की आमची फाईल तयार आहे, परंतु मध्येच कुठे काय आडकाठी येत आहेत अजूनपर्यंत त्याच्यावर निर्णय झालेला नाहीये. तो लवकरात लवकर जी आर काढायला पाहिजे. आणि जो आमचा दोन महिन्याचा बावन्न दिवसाचा संप सुरू होता, महाराष्ट्रभर संप सुरू होता, तर त्यामध्ये आम्हाला जे पंधरा हजार सरकारने आणि साडेसात साडेआठ हजार रुपये मदतनीसला असं मानधन वाढ केली, परंतु ते मान पूर्ण मानधन वाढ न देता त्यांनी दोन सेविकेला दोन हजार म्हणजे तेरा हजार मानधन दिलं आणि दोन हजार प्रोत्साहन भत्त्याच्या स्वरूपामध्ये देत आहेत. तर सर्व सेविका मदतनीस काम करतात, परंतु त्यांना प्रोत्साहन भत्ता येत नाही. तर आमचा हा सरकारला आव्हान आहे की जे प्रोत्साहन भत्ता आहे तो मानधनामध्ये सरसकट वर्ग करण्यात यावा, कारण की सर्व सेविका मदतनीस ह्या रोजचे दररोजची कामं करत असतात, आपल्या वेळात कामं करत असतात. त्यामुळे हा मानधन जी वाढ केलेली आहे ती मानधनात वर्ग करावी एवढी त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर त्याचा जी आर आणि योजनाबाह्य जे कामे आहेत जसं लाडकी बहीण सर्वे हा इलेक्शनचा फंडा होता की लाड सर्व लाडक्या बहिणींचे फॉर्म भरून घेतले, मग आता तो सर्वे आमच्याकडे ई केवायसीचा असेल ते आमच्याकडे देतात. हे असे योजनाबाह्य मातृवंदन योजना असेल, कुठल्याही योजना आल्या की अंगणवाडी कर्मचारी अंगणवाडी कर्मचारी दिसतात आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना हे कामं सक्तीचे केले जातात. आम्हाला वरून दबाव येतो की ही कामे केलेच पाहिजे, ही सक्ती बंद करायला पाहिजे. जे कोणी वरून सक्ती करत असेल त्यांनी योजनाबाह्य कामावर सक्ती करू नये असं आम्हाला त्यांना आम्ही अंगणवाडी कर्मचारी सभेतर्फे आवाहन करतो की योजनाबाह्य कामे आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीस करणार नाही. तसेच आम्हाला सामाजिक सुरक्षा पाहिजे. जी उन्हाळी सुट्टी आहे ती सुद्धा एक महिन्याची पाहिजे सर्व सेविकामध्ये. उन्हाळा भर उन्हाळा असतो, मेडिकल रजा पाहिजे आणि किमान वेतन. किमान वेतन हा फार मोठा प्रश्न आहे. आज जीवन जगण्यासाठी आज इथे एकल महिला अंगणवाडी संघट म्हणजे अंगणवाडीमध्ये जास्तीत जास्त एकल महिला आहे. त्या एकल महिलांच्या दोन मुलांचे पालन पोषण करण्यासाठी एवढ्या तेरा हजारामध्ये आम्हाला जे मानधन दिले जाते तेरा हजार आणि दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्त्याच्या स्वरूपात दिले. एवढ्या पंधरा हजारामध्ये आमच्या सेविका मदतनीस मदतनीसला साडेसात हजार रुपये मिळते. एवढ्या याच्यामध्ये त्या आपलं घर चालवू शकत नाही. त्यामुळे सरकारला एवढी विनंती आहे, कळकळीची आमच्या सर्व भगिनींकडून विनंती आहे की त्यांनी आमच्या मागण्याकडे जातीने जातीने लक्ष द्यावे व आमच्या मागण्या पूर्ण करून. अंगणवाडी कर्मचारी सब अरे अंगणवाडी कर्मचारी एकजुटीचा, अरे बोल मेरी बहना हल्ला बोल, अरे शासन पे हल्ला बोल, अरे जोर से बोल हल्ला बोल, अरे हा आवाज कुणाचा, अरे हा आवाज कुणाचा, अरे आवाज दो, अरे बोल मेरी बहना हल्ला बोल, अरे बोल लेके हल्ला बोल,
भारत की नारी है,
हम भारत की नारी है,
नारी है, फूल नहीं चिंगारी है, जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळालंच पाहिजे, योजनाबाह्य कामे बंद झालीच पाहिजे. अरे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळालंच पाहिजे, मेडिकल रजा मिळालाच पाहिजे. अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे बोल मेरी बहना, हल्ला बोल, इस शासन पे हल्ला बोल.
अ, अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या इथे सभा आणि यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना आपल्या मागण्या धरलेल्या आहे आणि शासन प्रशासनपर्यंत आपल्या मागण्या पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कुठे ना कुठे शासन प्रशासनाची दखल घ्यावी आणि त्यांच्या ज्या महत्वपूर्ण मागण्या आहेत त्यांना कुठे ना कुठे तोडगा काढावा असं तरी त्यांनी अ, शासनाकडे मागणी केली आहे आणि या मोठ्या जनसमूह त्यांना पाठीशी लागलेला आहे. कुठे ना कुठे सरकार याची दखल घेणार हे त्यांनी अ, आग्रहाची विनंती केली आहे. आपल्या चॅनलची मान्य मागे दिलं त्यांनी विस्तारपणे आपल्या माहिती सांगितलं की आपल्या चॅनलची थेट वार्ता.